वांग्याचं भरीत तर सर्वांनीच खाल्लं असेल, पण मंडळी तुम्ही भेंडीचं भरीत खाल्लंय का हो? काय बोललात? नाही खाल्लं? अहो मंडळी, तुम्ही जर हे एकदा भरीत बनवलं ना तर वांग्याचं भरीत पूर्णपणे विसरून जाल. हे बनवायला तर खूप सोपं आहे. हा एकदा व्हिडिओ तुम्ही जर पूर्ण पाहिला ना की तुम्ही देखील हे वांग भेंडीचं भरीत सहज बनवू शकता. हे भरीत चवीला तर खूप अप्रतिम लागतं. चपाती आणि भाकरीसोबत खायला खूप भारी लागतं. तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता. भेंडीची रोज रोज तीच तीच भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल ना तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. सर्वात आधी ही भेंडी मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. आता भेंडीच्या वरचा देठाचा भाग कापून टाकला आणि असे मध्ये तोडून मोठे मोठेच तुकडे करून घेतले. अशी मध्ये उभी कापून कीड आहे का किंवा भेंडी खराब आहे का ते एकदा चेक केलं. अशाच सर्व भेंडी कापून घेतल्या. कापलेल्या भेंडी अशा एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. आता मी यामध्ये एक चमचा कोकम आगळ टाकलं. इथे लिंबूचा रस वापरला तरीही चालेल. लिंबूने सुद्धा खूप छान चव येते. असं हातानेच लिंबू किंवा कोकम आगळ व्यवस्थित भेंडीला लावून घ्यायचं. असं भेंडीमध्ये लिंबू, कोकम किंवा मग कोकम आगळ वा असं काही आंबट वापरल्यामुळे भेंडीचा थोडा चिकटपणा कमी व्हायला मदत होते. इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदे आणि एक टोमॅटो घेतला. टोमॅटो आणि कांद्याला असे वरच्या भागाला कट मारून घ्यायचे, पूर्ण कट करायचं नाही हां. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर अजून मिरच्या घेऊ शकता. मी ह्या मिरच्या ना जरा जास्तच तिखट आहेत म्हणून मी दोनच मिरच्या घेतल्यात. या अशाच पण ह्यापेक्षा थोड्या लांब आणि थोड्या पोपटी कलरच्या ज्या मिरच्या येतात ना त्या कमी तिखट असतात, शक्यतो त्याच मिरच्या वापरायच्या. गॅसवर एक जाळी ठेवून जाळीवर टोमॅटो, कांदा, मिरच्या एकत्रच ठेवून घेतले. हे असं गॅसवर भाजून घ्यायचं. तुमच्याकडे जर चूल असेल ना तर हे सर्व चुलीत भाजून घ्या, खूप छान चव येते. मिरच्या लगेचच भाजल्या म्हणून काढून घेतल्या. टोमॅटो परतून घेतला, कांदाही परतून घेतला, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित भाजेल. असं चिमट्याने पलटून वरून कांदा टोमॅटो नीट नीट भाजून घ्यायचा. असा कांदा टोमॅटो नीट भाजल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्याच जाळीवर सात आठ लसूण पाकळ्या भाजून घेतल्या. या छोट्या छोट्या लसूण पाकळ्या आहेत म्हणून मी थोड्या जास्त घेतल्यात. गॅसवर एक तवा ठेवून आपण कापलेली भेंडी या तव्यावर भाजून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर चूल असेल ना तर अख्खी भेंडी चुलीत टाकून भाजून घ्या, खूप छान चव येईल. भेंडी छान तव्यावर चमच्याने परतत परतत भाजायची आहे.
यामध्येच अर्धा चमचा मीठ टाकलं. तुम्ही पाहू शकता भेंडीचा चिकटपणा तव्याला कसा चिकटतोय. लिंबू मीठ टाकून अशी भेंडी भाजून घेतल्यामुळे भेंडीचा चिकटपणा असं पूर्णपणे निघून जातो आणि भेंडी अशी मस्त सडसडीत होते. तुम्ही पाहू शकता आपली भेंडी पूर्णपणे भाजून झाली आहे. भेंडीचा पूर्णपणे चिकटपणा निघून गेला आहे. ही भेंडी भाजायला मला बरोबर चार मिनिटे लागली. या प्लेटमध्ये आपण टोमॅटो, मिरची, कांदा, लसूण काढून घेतला होता. त्याच प्लेटमध्ये आपण भाजलेली भेंडीसुद्धा काढून घेऊया. ही भेंडी ना अशी थोडी पसरवून ठेवायची, म्हणजे लवकर थंड होईल. आता हा जो भाजलेला कांदा आहे ना तो बारीक कापून घेऊया. तुम्ही चॉपरमध्येही बारीक करू शकता. टोमॅटोचे असे मोठे मोठेच तुकडे करून घेतले. एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये थंड झालेली भेंडी घेतली आणि जराही पाणी न टाकता अशी बारीक वाटून घेतली. यामध्ये जराही पाणी टाकायचं नाही हां. भेंडी अशी सरसरीतच वाटून घ्यायची, जास्त बारीक किंवा जास्त जाड ठेवायची नाही. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोचे तुकडे, मिरची आणि लसूण घेऊन यांची देखील पेस्ट करून घेतली. ही जर खलबत्त्यामध्ये पेस्ट केली ना तर खूप छान होते, पण मी इथे झटपट पद्धत दाखवली आहे. आपण मिक्सरमध्येही अशी जाडसर पेस्ट बनवू शकतो. आता ही तयार पेस्ट काढून घेऊया. एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलं. तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडल्यावर पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे असे फुलून वरती आल्यावर चिमूटभर हिंग टाकायचा. चार पाच कढीपत्त्याची पानं टाकली. आता यामध्ये बारीक करून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा एक दोनदा तेलात छान परतवून घेतला आणि आता आपण मसाले टाकूया. पाव चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट घेतलं. आता यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेली भेंडी आणि टोमॅटोची पेस्ट जाईल. हे आता छान ढवळून घ्यायचं. सर्व छान एकजीव झालं पाहिजे. हे आता जास्त नाही, तीन चार मिनिटे बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. असं सतत चमच्याने ढवळत ठेवायचं. तुम्ही बोलाल आता हे काय बनवलं आहे हिने, हे कसं दिसतंय. पण मंडळी दिसण्यावर जाऊ नका हां, चव खूप अप्रतिम लागते. एकदा बनवाल तर रोजच्यापेक्षा दोन चपात्या जास्त खाल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि व्यवस्थित ढवळून घेऊया. आता आपलं हे भरीत तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असं चटपटीत भेंडीचं भरीत आणि त्यासोबत चपाती किंवा भाकरी खूप भारी लागते. तुम्ही एकदा हे भरीत बनवाल ना तर सर्व भाज्या विसरून जाल. तर मंडळी आजची आगळी वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.